जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मंगळवेढा तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्तीवर भेटी देत त्यांनी आपण या मतदारसंघात केलेले काम पाहून मगच मला मते द्या असं आवाहन करीत दिलीप धोत्रे हे रेल्वे इंजिन हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरत आहेत असंच म्हणावं लागेल. अशातच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मंगळवेढ्यात घेतलेल्या जाहीर सभेस झालेली प्रचंड गर्दी आणि या सभेतून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महायुती आणि महाविकास आघाडीवर ओढलेले टीकेचे आसूड नक्कीच प्रभावी ठरले आहेत अशीही चर्चा होताना दिसून येते. दिलीप धोत्रे यांनी मंगळवेढ्यासह पंढरपूर ता- शहरातील भागांना भेटी देत आपली भूमिका मांडण्यास सुरुवात केली असून आज पंढरपुरातील पद्मावती झोपडपट्टी परिसरात त्यांनी घेतलेल्या सभेस मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे.
जगवत होती. अनेक गरिबांची त्या ठिकाणी उपासमार होताना मी बघितलंय. म्हणून या गरीबाच्या लेकरानं, या दिलीप धोत्रेनं त्या ठिकाणी त्या ठिकाणी या पंढरपुरातली एक मी माझी आई बहीण, एक ही माझा वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नये ह्याची मी दक्षता घेतली होती. तीस हजारापेक्षा जास्त कुटुंबांना ह्या वडराच्या पोरानं वर्षभर अन्नधान्य, जेवणाचं साहित्य, वेगवेगळे किट पुरवण्याचं काम मी माझ्या स्वखर्चानं माझ्या पैशाने केलंय. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस कोरोनाचं संकट आलं, गरीबाला कोरोना झाला, तो दवाखान्यात गेला तर त्या ठिकाणी डॉक्टर लोक सांगायचे बेड शिल्लक नाही, जागा शिल्लक नाही. आणि मग गरीबाच्या माणसाला सांगितलं जायचं की याला सोलापूरला न्या, पुण्याला न्या. आणि सोलापूरला आणि पुण्याला न्या म्हणून सांगितलं की गरीबाच्या माणसाचा घाबरून मृत्यू होत होता.
अनेक गरिबांकडे पैसे नसल्यामुळं तो दवाखान्यातनं घरी यायचा, घरात स्वतःला कोंडून घ्यायचा आणि त्या ठिकाणी घरात कोंडून घेतल्यानंतर घरातच स्वतःवर उपचार करायचा. घरातच गरम पाणी पे, कोरा चहा पे, वेगवेगळे औषधाचे काढा पे, असं गरीबाचा माणूस करायचा. अनेक गरिबांचा स्कोर वाढायचा. पैशाअभावी दवाखान्यात न जाण्यामुळं अनेक गरीब लोक तडफडून मरताना मी बघितलंय, तडफडून मरताना बघितलंय. म्हणून या वडराच्या पोरानं स्वतःच्या पैशानं बटुमऱ्यात एकशे पन्नास खाटाचा, दीडशे खाटाचा दवाखाना चालू केला आणि त्या दीडशे खाटाच्या दवाखान्याच्या माध्यमातून सगळ्या गोरगरीब लोकांची सेवा केली. त्याच अवताडे बालके घराबाहेर नव्हते, दुसरं कोणी घराबाहेर नव्हतं. ही वडराचं पोरग माझ्या कुटुंबाला काय होईल का, माझ्या लेकरा बाळाला काय होईल का, ह्या याचा मी कधी विचार केला नाही. रोज हजार पाचशे लोकात त्या ठिकाणी फिरायचो, गोरगरीबाला धीर द्यायचो, त्याचा कमी जास्त मी बघायचो की हा दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? गेल्या वर्षीचा लक्ष्मीचा सण आठवा, महालक्ष्मीचा सण, पंढरपूरच्या चंद्रभागेला थेंबर पाणी नव्हतं. ऐन सणासुदीत माझ्या घरातली लक्ष्मी पाण्यासाठी वनवन भटकायला लागली. पंढरपूरच्या नगरपालिकेनं पंढरपूरच्या लोकांना गटरीचं पाणी पाजलं होतं, गटरीचं. त्यावेळेस या गरीबाच्या पोरानं पंढरपूर शहरामध्ये पन्नास टँकर भाड्यानं लावून प्रत्येक गल्ली बोळात, प्रत्येक घराघरात दिलीप धोत्रेनं पाणी दिलंय. त्यावेळेस कुठला पुढारी नव्हता. दिलीप धोत्रे कोण आहे? गरीबाच्या घरातल्या मुलीचं लग्न जमलंय, मुलाचं लग्न जमलंय, पण पैशाची अडचण आहे. पैशाच्या अडचणीमुळं मुलीचं लग्न होऊ शकत नाही, मुलाचं लग्न होऊ शकत नाही. अशा सगळ्या मुला मुलींची लग्न दर सहा महिन्यातनं सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून या दिलीप धोत्रेनं स्वतःच्या पैशाने सगळ्या गोरगरिबांची लग्न केलेले आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? या पंढरपुरातल्या कुठल्याही मुलीला मुलाला कॉलेजला शिक्षण घ्यायचं आहे, शाळा मुलींतला मी स्वतः माझ्या खिशातले पैसे भरून, फी भरून त्या ठिकाणी शिक्षणाला ऍडमिशन घेऊन दिलेलं आहे. त्या ठिकाणी त्या कट्ट्यावर गुडघा गुडघाभर खड्डे पडले होते. आमदाराला वेळ नव्हता, नगरपालिका भिकारचोट आहे, त्यांच्याकडे वेळ नव्हता. त्यावेळेस या दिलीप धोत्रेनं पंढरपूरच्या गोपाळपूरची स्मशानभूमी माझ्या स्वतःच्या पैशाने दुरुस्त केली आहे, मी दुरुस्त केली आहे. या ठिकाणी बाई बाई चौकातलं मुस्लिम दफनभूमी, बडा कब्रस्तान, त्या ठिकाणी त्यांचं जर कोण वारलं आणि ते जर त्या ठिकाणी दफनभूमीला गेले तर त्या ठिकाणी रस्ता नव्हता, चिखलच चिखल. त्यावेळेस या दिलीप धोत्रेनं स्वतःच्या पैशातनं त्या दफनभूमीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मी केला, या वडराच्या पोराने केलेला आहे, स्वतःच्या पैशाने केलाय. कुठल्या आमदार फंडाची गरज नाही, कुठल्या नगरपालिकेच्या फंडाची गरज नाही, कुठल्या सरकारच्या फंडाची मी वाट बघितली ना, मी माझ्या स्वखर्चाने त्या ठिकाणी केलाय. दिलीप धोत्रे कोण आहे? गेल्या वर्षी अख्ख्या पंढरपुरातल्या कुठल्याही रस्त्यावर जावा, खड्डेच खड्डे. आवताडेच्या ऑफिस पासनं सगळे खड्डेच खड्डे, चोपड्यात खड्डे, मंदिर परिसरात खड्डे, नाथ चौकात खड्डे, सगळ्या रस्त्यावर खड्डे होते. नगरपालिकेला वेळ नव्हता, आमदार गायब होते, बाकीची लोक गायब होते. माझ्या अनेक बहिणी स्कूटीवरनं जाताना त्या खड्ड्यात गाडीचं चाक गेल्यावर पडलेल्या आहेत, जखमी झालेल्या आहेत. अनेक वडीलधारी मंडळींना त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी स्वतःच्या पैशाने या पंढरपुरातले सगळे रस्ते दुरुस्त करून देण्याचं मी काम केलेलं आहे. तो हा दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कामाला एक नंबर आहे, आवताडे आणि भालकेंपेक्षा शंभर पटीनं भारी आहे. पण अडचण कुठे आहे? दिलीप धोत्रेची जात आडवी त्याचा. दिलीप धोत्रे वडराचा आहे, त्यामुळं कामाला एक नंबर बी असून दिलीप धोत्रेची जात आडवी ते. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की यावेळेस विचार करायचा आहे. ही जी लढाई आहे ती गरिबाविरुद्ध श्रीमंताची लढाई आहे. मी गरीब घरचा पोरगा आहे. माझ्या समोरचे तिन्ही उमेदवार सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत. त्यांना गरिबी काय कळावी, त्यांना गरिबी काय कळावी. आज माझ्या आया बहिणींची काय परिस्थिती आहे? एका बाजूने हे देशाची राष्ट्रपती ज्योतिताई मुर्मू एका महिला राष्ट्रपती आहे, देश एक महिला चालवते आहे. सरकार एका बाजूने सांगताय की महिला सक्षम झाल्या पाहिजेत, पण माझी आई बहीण अजून दुसऱ्याच्या रानात कामाला जाते, दुसऱ्याच्या घरात धुणं भांडं करायला जाते. माझ्या आईकड माझ्या बहिणीकड रेशनचं कार्ड आहे, पण त्या माझ्या आया बहिणीला रेशनचा दुकानदार रेशनचं धान्य देत नाही. एका बाजूने सरकार सांगतंय की आम्ही कोणाला उपाशी पोटी झोपू देणार नाही, आणि दुसऱ्या बाजूने आमच्याकडे रेशनचं कार्ड असताना देखील रेशनचा दुकानदार आम्हाला धान्य देत नाही, आम्हाला घरकुल मिळत नाही. आमचं घरकुल मंजूर होऊन येत आहे, पण आमच्याकडे जागा नाही, आमच्याकडे कागदपत्र नाहीत, म्हणून ते घरकुल माघारी पाठवलं जातंय. हे सगळं बंद करायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला विचार करावा लागेल, विचार करावा लागेल तुम्हाला की यावेळची निवडणूक गरिबाविरुद्ध श्रीमंताची आहे. त्यामुळं कामाला मी एक नंबर असताना देखील या ठिकाणी अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करतायत. मला तुम्हाला माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या आई बहिणींना की येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही मला मतदान करणार आहे का? का तुम्ही कोण तर त्यांचा दलाल पैसे घेऊन येणार, हजार पाचशे रुपये देणार आणि त्याचं ऐकणार? हा विचार करायची वेळ आली. मनात येणार, मनात उडून म्हणशील श्रद्धा साहेब एक नुसता आणतार, पण काळ पहिल्यांदा मना माणसूल जगतार, पहिल्यांदा मना माणसूल काळ जगतार. खरे म्हणून कोट्टी होणार शलाल घरला आंबा घरला म्हटलं ना बरोबर जमल्यात. मग आत्या शब्दांना आत्या शब्दांना या ठिकाणी माझे तरुण मित्र आहेत, शिक्षण या ठिकाणी घ्यायचं, माझ्या आईनं बहिणीनं माझ्या वडिलानं कर्ज काढायचं, काहीतरी विकायचं, पोराला शिकवायचं आणि पोरग शिकल्यावर नोकरी कुठं आहे, कुठं आहे नोकरी? ह्याच्या अगोदरच्या एकाही आमदारानं या मतदारसंघामध्ये कुठले कारखाने आणले नाहीत, कुठल्या कंपन्या आणल्या नाहीत, कुठली एम I D C आणली नाही, कुठलं I T क्षेत्र आणलं नाही. हे महापाप कुणी केलंय? त्या ठिकाणी माझ्या आईनं कामाला जायचं, पोराला शिकवायचं, स्वप्न काय असतं, माझं पोरग शिकलं त्याला नोकरी लागल आणि मला सुख मिळेल. पोरग शिकतं, मोठं होतंय, पोरग शिकतंय, इथं नोकरी नाही, मग पोरग पुण्याला जातं नोकरीला, मुंबईला जातं, पोरगी बघतं, तिकडंच लग्न करतं, आई बाप इकडं आणि पोरग कायमचं पुण्याचं होतं, पोरग कायमचं पुण्याचं होतं. हे पाप कोणाचं आहे? ज्या ज्या आमदाराला तुम्ही निवडून दिलं त्या त्या आमदारांचं पाप आहे. आणि म्हणून मी ही निवडणूक दोनच गोष्टीसाठी लढवतोय, दोनच गोष्टी आहेत ही निवडणूक लढवण्यामागचं कारण. पहिलं कारण, माझे ते तरुण भाऊ आहेत, या तरुण भावांनी याच ठिकाणी शिकल्यावर याच ठिकाणी त्यांना नोकरीची संधी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मी उपलब्ध करून देणार आहे. तुम्हाला सगळ्याला माहित आहे, माननीय राजसाहेब ठाकरे यांचे अदानी असतील, अंबानी असतील, टाटा असतील, बिर्ला असतील, या सगळ्यांबरोबर चांगले संबंध आहेत. राजसाहेबांच्या माध्यमातून या राज्यातल्या या देशातल्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींना त्या ठिकाणी विनंती करून या पंढरपूर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळ्या कारखाने आणून त्या ठिकाणी आपल्यातल्या तरुणीला, माझ्या तरुण भावाला या ठिकाणी नोकरी देण्याचं काम मी करणार आहे. नंबर दोन, माझी आई बहीण दुसऱ्याच्या रानात दुसऱ्याच्या घरात कामाला जाते, इथून पुढं माझ्या आई बहिणीला मी कुठंच कामाला जाऊ देणार नाही. कारण यापुढं माझ्या आईला माझ्या बहिणीला घर बसल्या उद्योग व्यवसाय करायचं, वचन या ठिकाणी मी देतोय. उद्योग व्यवसाय घरातच बसून करणार. माझ्या आईला आणि बहिणीला त्या ठिकाणी घर बसल्या कच्चा माल देणार आणि त्यांनी तयार केलेला कच्चा माल घेणार. जी आई बहीण त्या ठिकाणी काम करल तिला घर बसल्या किमान पाचशे ते सहाशे रुपये रोज पगार देण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे. आतापर्यंत करत आलोय. त्यामुळं सांग ना काय, हा मग तेच की. तर त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की यावेळेस कुणाचं ऐकू नका. मना ఇంట్లో ఎవడు బి వాడుతుకున్న దుడ్లు చిక్కి आणि వడ్డాన్ విరోధాत मतदान చేయని మీకు చెప్పి నేను వడ్డాడున్నాను, నేను మీ కొడుకు ఉన్నాను, నేను మీ తమ్ముడున్నాను, మీకు ఎవరు బి ఏం చెప్తే ఇప్పుడు ఐకాశం లేదు. जर మన బీళ నట్టకు చేసేది ఉంటే మన నట్టగా ఉంటే మీరు యావేళేస్ నన్ను నివడసి నన్ను నివడసిండా నేను చోవీస్ తాస్ మీ సేవేसाठी ఉన్నాను. ఎప్పుడు బి మీరు నాకు ఏం బి పని చెప్పండి, ఎప్పుడు బి నాతో కూడా నా దిల్లు చోవీస్ తాసు కూడా ఉండాలి, నా దిల్లు చోవీస్ తాసు కూడా ఉండాలి.
ఉండాన్ పన్న కొద్ది చేసేది సండసు చేసేది
అట్లే చెప్తున్నాను. బరోబర్ ఉండదు, బరోబర్ ఉండదు, బరోబర్ ఉండదు అమ్మ, బరోబర్ ఉండదు. ఇన్నాళ్ళు మనం వారికి ఇస్తాం, వారేం చేయలేరు, నేను చేస్తాను. दुसरं सगळ्या तरुणांच्या माहितीसाठी सांगतो, पंढरपूरला तीस चाळीस वर्षात कधी वडार भवन झालं नव्हतं. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी गेल्या वर्षी माझ्या स्वतःच्या प्रयत्नातनं दीड कोटी रुपये आणून मी स्वतः वडार भवन केलंय, स्वतः वडार भवन केलंय, मी केलंय. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना मदत होणार आहे, सगळ्यांना मदत होणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही रेल्वे इंजिनचं चिन्ह, आपलं रेल्वे इंजिनचं चिन्ह लक्षात ठेवा आणि रेल्वे इंजिनवरच मतदान करा. त्या ठिकाणी यापुढं आपली गरिबी दूर केल्याशिवाय मी गप बसणार नाही. माझी मागणी आहे, ज्या ज्या लोकांच्या नावावर उतारे नाहीत त्या त्या सगळ्या लोकांच्या नावावर मी शंभर टक्के उतारे करून देणार आहे, शंभर टक्के उतारे करून देणार आहे. तुम्ही ती काळजी करू नका. ज्या जागेत राहता त्याच ठिकाणी तुमचं घर तुमच्या नावावर करून देण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी विचार करा.
ఇప్పుడు ఇంతమంది ఎవడన్నా గొర్కొలు చేసిరిందా? యా ఇంతమంది ఇది ఎవడన్నా గొర్కొలు చేసిరు?
ए थांबा थांबा, बरोबर ना అమ్మా, నేను ఎప్పుడు నివडणुकीक నిలబడింటిగా, నువ్వు ఎప్పుడు నాకు మతాన్ని ఇచ్చినావుగా, నేను వచ్చిండ్రుగా మతాన్ని ఇస్తాను. ఇది ఆరెవరిని అడుగుతావు, నన్ను అడుగుతావు. ఏ ఎవరు వచ్చిర్లేదు ఇప్పుడు నువ్వు ఎవరికి మతాన్ని ఇచ్చినావు లేదో వారు రేపు వస్తారు వారిని అడిగేది.
ఇప్పుడు నేను
आणि ఇప్పుడు जर ఇప్పుడు जर ఇది మీకు అందరికి చెప్తాను, ఇది అమ్మ రేపు వారు జర ఆరెవరు వచ్చి వారికి జర ఇది ప్రశ్న అడిగిర్లేదు, అమ్మకి నాతుకుంటు పాత రేపు బక్షీస్.
पाच हजार లేకుంటే నేను వడ్డాడలేడు. నేను జర అమ్మకు బక్షి చేయకుంటే నేను వడ్డాడలేను. అమ్మాని పని చెప్పేది రేపు వచ్చినాక వారు వారిని అడిగేది అరేవారిని की మీకు నేను మతాన్ని ఇస్తాను, అందరు మేము మీకు మతాన్ని ఇస్తాం, బాబా మీరు ఇస్తారు का? మాది ఎంత ఉండదు రేషన్ దుకాణం లే బరోబర్. मग मोठ्या जर वर दासकुनेर तर वार नाण्यात ఇప్పుడు దావకుండా మా కొడుకు నిలబడినాడు, మా కొడుకు నిలబడినాడు, మా బిడ్డ నిలబడినాడు. ఇప్పుడు అంతా మా కొడుకు చేస్తాడు ఉన్నాడు. ఇప్పుడు ఎలా ఉన్నది కాలేదు, మన వడ్డలకి ఎరకని లేదు. నేను ఎవడున్నాను, నేను ఎంత పెద్దవాడున్నాను, నేను వారి ఇద్దరు ముగ్గురు పక్షం పెద్దవాడున్నాను, అంతా నా దగ్గర ఉన్నారు. నా చిప్పాది ఉండలేదు, రాజ్ ఠాకరే నంతర్ పది ఉండదు. पण మన మనుషులకి ఎరకాలేదు. నేను ఇప్పుడు బి షాడో మంత్రి ఉన్నాను, पण మన మనుషులకి ఎరకాలేదు. మన వడ్డలు తేడా దొరకడదు का? మన వడ్డలు పుషని రావన్నారు की వడ్డాడ్ వడ్డాంక్ నాంజూర్ కూర సదరి తల సదరి शेजार की बाबा तीन दिन जाणार तो वड्डाड चढले पटा मारा, हा तुमचा भाव शंभर टक्के तुम्हाला मदत करणार, ह्याचं वचन या ठिकाणी मी देतो, ह्याचं वचन देतो. त्यामुळं मी तिकडून स्वतः होतं చెప్పి होते ना मी.